राहुल गांधी आणि विरोधी पक्ष नौटंकी करत आहेत अशी टीका भाजपाचे आमदार प्रवीण दरेकर यांनी केली आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधात राहुल गांधींकडून आणि विरोधी पक्षांकडून करण्यात येत असलेल्या आंदोलनावरून दरेकर यांनी ही टीका केलेली आहे. तसेच जनतेचा जनाधार मिळत नाही, त्यामुळे निवडणूक आयोगाबद्दल संभ्रम निर्माण करून येणाऱ्या निवडणुकीत काही हाताला लागतंय का याचा गेम प्लॅन राहुल गांधींकडून करण्यात येत असल्याचा आरोप देखील आमदार दरेकर यांनी केला आहे. तसेच एखाद्या झोपलेल्या माणसाला उठवता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला कसं उठवायचं असा टोला देखील दरेकरांनी लगावला आहे. ते सांगलीच्या इस्लामपूर येथे बोलत होते.
राहुल गांधीसह सर्व विरोधी पक्षाची नौटंकी सुरू आहे. कारण ज्या गोष्टीचा आक्षेप घेत आहेत निवडणूक आयोगाकडे, त्या संदर्भामध्ये निवडणूक आयोगानं स्वयंस्पष्ट अशा प्रकारचं उत्तर राहुल गांधींना संबंधितांना दिलेलं आहे. त्याचबरोबर राहुल गांधींनी प्रेझेंटेशन दिल्यानंतर आपण आयोगाकडे या ॲफिडेव्हिटवर आपल्या मागण्या करा, प्रत्येक प्रश्नाचं नीट उत्तर देऊ अशा प्रकारची भूमिकासुद्धा आयोगानं घेतलेली आहे. आणि त्याच्यामुळे झोपलेल्याला जागं करता येईल, यांनी झोपेचं सोंग घेतलं आहे. जनतेच्या दरबारात त्या ठिकाणी त्यांना जनाधार मिळत नाही. लोकसभेच्या वेळेला खोटं नॅरेटिव्ह सेट करून यश मिळालं होतं, तशाच पद्धतीनं निवडणूक आयोगाला संशयाच्या भोवऱ्यात उभं करून जनतेच्या मनात काही संभ्रम निर्माण करून येणाऱ्या निवडणुकात काही हाती लागतंय का अशा प्रकारचा गेम प्लॅन आहे. त्याचाच भाग म्हणून राहुल गांधींनी पहिलं प्रेझेंटेशन दिलं, पवार साहेबांनी नंतर दोन माणसं आली ते निवडून आणतो बोलले आणि आता तिसरा निवडणूक आयोगावर मोर्चा काढणं.
संजय राऊत म्हणतात की केंद्र सरकार घाबरलेलं आहे म्हणून हे अटक सत्र चालू केलेलं आहे.
खूप घाबरलंय संजय राऊतना, एवढे घाबरतोय केंद्र सरकारने आम्ही की पळता भुई थोडी झाली आमची.
पण राहुल गांधींना दोन वेळा नोटिसा पाठवून सुद्धा त्यांनी कुठल्याही प्रकारे उत्तर दिलेलं नाही आयोगाला. काय उत्तर आहे की नाही त्यांच्याकडे?
आता ज्याला खरोखर उत्तर पाहिजे असेल तर आयोगाने सांगितलंय ॲफिडेव्हिटवर काय मागणी आहे ती करा. आता आयोग ही आपल्याला संविधानानं स्वायत्त निर्माण केलेली यंत्रणा आहे, मग आपण विश्वास ठेवला पाहिजे. परंतु त्यांना प्रश्नाचं उत्तर नको, त्यांना प्रश्न असाच भिजत राहिला पाहिजे आणि लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करायला वाव मिळाला पाहिजे, अशा प्रकारचा त्यांचा सुनियोजित अशा प्रकारचा गेम प्लॅन आहे.
भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात आज महाविकास आघाडीचं वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन आहे, भ्रष्ट मंत्र्यांच्या विरोधात.
विरोधकांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे, भ्रष्ट असतील तर त्यांनी त्याचं सिद्ध करावं. आणि आपल्याला माहीत आहे देवेंद्रजींचं सरकार आहे, या ठिकाणी कुठल्याही भ्रष्टाचाराला पाठीशी घातलं जात नाही. पारदर्शितपणे या ठिकाणी प्रत्येकाच्या कारभाराची अपेक्षा आहे, तसं सरकार त्या ठिकाणी काम करतंय आणि जे काही भ्रष्टाचार जर त्या ठिकाणी सिद्ध झाला, पुढे आला तर फडणवीस सरकार त्याला त्या ठिकाणी माफ करणार नाही, करत नाही.
एक प्रश्न विचारायचा होता.